मोठ्या घरात जन्म घेणारा कधीही मोठा नसतो आणि लहान घरात जन्म घेणारा हा कधीही लहान नसतो. ह्या लोकांनाही तुम्ही लहान समजू नका. जर त्यांच्याकडं बुद्धी, विवेकशीलपणा, सुशिक्षितता आणि विशेषता या बाबी असतील तर हे लोक आपल्या गुणानेच महान बनतात. हीन भावनेने त्यांना बघू नका, कारण तेच एक दिवस हे देश बदलवतील. मृत्यूला ह्या सृष्टीमध्ये सर्वात महान मानले जाते आणि ते सर्वात महान आहे. मृत्यूला या सृष्टीमध्ये सर्वात महान शक्ती म्हणून मानले आहे, मानले जाते. मृत्यू ह्या सृष्टीतील प्रत्येक प्राण्याला नष्ट करतो. संसार नष्ट झाल्यावर केवळ एक मृत्यूचेच ते भय असते. मृत्यू कधीच निद्रा घेत नाही, ते सदैव जागृत असते. सदैव मृत्यूला आठवत राहून चांगले कर्म करा. जीवनाचे ध्येय वाईट नाही तर चांगलेपण आहे. म्हणून चांगले कर्म करणे हे आपल्या हातात असतं आणि चांगल्या कर्माला नेहमी फळ हे मिळतच असते.